नमस्कार, PERFECT R L Dमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खारे शंकरपाळे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. तर आपल्याला जाडसर रवा न घेता बारीकच रवा घ्यायचा आहे. एक चमचा मी जिरे बारीक कुटून घेतलेले आहेत, ते रव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर एक चमचा ओवा, तो सुद्धा मी कुटून घेतलेला आहे, तो रव्यामध्ये टाकायचा आहे. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर टाकू. लाल मिर्च पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता. दीड चमचा मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहे, ते टाकू. तीळ टाकून झाले की अर्धा चमचा चाट मसाला टाकू. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्याने मी इथे चार चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर इथे तेलाचं मोहन टाकल्यानंतर आपल्याला हे मोहन चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे हाताला पोळण, त्यामुळे चमच्यानेच मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर आता हाताने मिक्स करून घेऊ. हाताने अशा प्रकारे आपल्याला रव्याला हे तेल सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता तेल सगळीकडे रव्याला लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा घट्ट असा गोळा तयार करून घेऊ. पीठ जास्त आपल्याला पातळ पण करायचं नाही, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर यावर झाकण ठेवून हे पीठ पंधरा ते वीस मिनटं भिजवून देऊ. इथे तुम्ही पाहू शकता पंधरा ते वीस मिनिटांनंतर पीठ छान असं आपलं भिजलेलं आहे. थोडंसं मऊ करून घेऊ. पीठ मऊ केल्याच्या नंतर आपल्याला यामधला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. तर चपातीला आपण जेवढा गोळा घेतो त्याचप्रमाणे आपल्याला गोळा काढायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी गोळा घेतलेला आहे. तर गोळा मी अशा प्रकारे मऊ करून चपटा करून घेतलेला आहे. पोळपाटावर ठेवून हा गोळा लाटून घेऊ. तर इथे गोळा लाटताना आपल्याला तेलाची किंवा पिठाची कशाचीच गरज लागत नाही, कारण पीठ व्यवस्थित असं भिजलेलं आहे आणि त्यामध्ये तेलाचं मोहन असल्यामुळे आपल्याला हे पोळपाटाला चिटकत पण नाही. तर पातळ अशी आपल्याला शंकरपाळ्याची ही चपाती लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी पातळ चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता आपण शंकरपाळे कट करून घेऊ. तर इथे माझ्याकडे अशा प्रकारे फिरकीचा चमचा आहे. अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहेत.
आधी मी चौकोन तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे चौकोन तयार झालेले आहेत. आता मी त्रिकोणी शंकरपाळी कट करून घेणार आहे. त्यासाठी चौकोनाच्या मधोमध अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सगळे शंकरपाळी कट करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान असे आपले त्रिकोणी शंकरपाळी कट करून झालेले आहेत. आता हे शंकरपाळे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप छान असे कट झालेले आहेत. इथे मी एका ताटामध्ये शंकरपाळी काढून घेते. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर हे शंकरपाळे आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी शंकरपाळे टाकलेले आहेत. दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपल्याला हे खारे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता छान असा कलर आलेला आहे. तर आता हे शंकरपाळे आपण कढईमधून काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला सगळे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. इथे मी शंकरपाळे ताटामध्ये काढून घेतलेले आहेत, पाहू शकता खूप छान असे झालेले आहेत. जास्त तेलकट पण नाही. इथे तुम्ही शंकरपाळ्याचा आवाजसुद्धा पाहू शकता, खूप छान असे कुरकुरीत झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.